श्री गजानन महाराज की जय. आज आपण आपल्या चॅनलमध्ये महाराजांचे भक्तांना आलेले अनुभव किंवा चमत्कार हे सांगणार आहोत. अगदी तुमच्याकडेही महाराजांबद्दल काही अनुभव असेल किंवा चमत्कार असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, ते आपण आपल्या चॅनलमध्ये नक्की सादर करूयात. आजचा आपला अनुभव आहे श्रद्धाताईंचा. त्या म्हणतात की आपण जर महाराजांचा एखादा नवस बोलला असेल तर तो अवश्य पूर्ण करा, तो चुकू नये. असं काय घडलं असेल त्यांच्यासोबत? चला तर मग पाहूयात. मलाही उत्सुकता लागली आहे की काय झाले असेल ते पाहायला. तर झालं असं, त्या म्हणतात, माझा मोठा मुलगा कोत्ते आणि माझी मुलगी रेणुका. रेणुकाच्या जन्माच्या वेळी आम्हाला मुलगी व्हावी अशी आमची इच्छा होती, म्हणून आम्ही श्री गजानन महाराजांचा नवस बोललो की मला जर मुलगी झाली तर मी गुरुवारचा उपवास करीन. मी महाराजांना एवढं मानण्याचं कारण होतं माझी आई. मी लहानपणापासूनच आईला श्री गजानन विजय ग्रंथाचं पारायण करताना पाहिलं होतं. त्याचप्रमाणे गजानन महाराजांच्या मद मंदिरामध्ये ती गेली असता तेथे प्रदक्षिणा घालत असे. एकदा तर आईला इतकं डिप्रेशन आलं होतं की तिची वागणूक थोडीशी चेंज झाली होती किंवा निरागस म्हणजे नीरस झाली होती. पण गजानन विजय ग्रंथ पारायणाने ती त्या संकटातून बाहेर आल्याचं मी जवळून अनुभवलं होतं. पुढे आईने धार्मिक विषयावर लिखाणही सुरू केलं होतं. असो, तर आता आपण पाहूत गजानन महाराज मला पावले, म्हणजे मला मुलगी झाली. पण मी मात्र या आनंदाच्या भरामध्ये माझे जे गुरुवारचे उपवास करील म्हटलेला नवस होता ते विसरून गेली होते. त्याची जाणीव करून देण्यासाठी महाराजांचे बरेच संकेत मला मिळत गेले. जसे आपण पोथीत एकोणीसाव्या अध्याय वाचतो की तुकारामाला महाराजांनी नवसाची जाणीव करून दिली. दोन तीन मुले झाली परी नवसाची त्याला आठवण नाही राहिली. तुकारामाला आठवण करून देण्यासाठी महाराजांनी त्याला त्याच्या नवसाची आठवण झाली आणि त्याने त्याचा नवस फेडला. माझी रेणुका देखील तीन वर्षाची असेल तेव्हाची गोष्ट. आमच्या घरी महालक्ष्म्यांचा सण हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. त्यासाठी आम्ही सजावट करतो. तर सजावटीसाठी मोठे लोखंडी रॉड आणले होते. भिंतीला टेकून ते मी ठेवले होते. ते रॉड घसरून रेणुकाच्या डोक्याला मार लागला. जखमेला दोन टाके घालावे लागले, पण तेवढ्यात निभावलं. तेव्हा गजानन महाराजांची प्रार्थना केली, पण नवसाची आठवण तरीसुद्धा मला झाली नाही. नंतर असेच किरकोळ आजार होत राहिले, पण केलेला नवस काही आठवला नाही. आणि मग काही दिवसांनी तिला कुठलंही दृश्य कारण नसताना जोरदार सर्दी झाली. काही केल्या ती सर्दी काही कमी होईना. भरपूर घरगुती इलाज केले, वेगवेगळे डॉक्टर झाले, कान नाक घसा तज्ज्ञ झाले, भरपूर एक्सरे काढण्यात आले, रिपोर्ट काढले, पण सर्दी थांबण्याचं लक्षण काही दिसेना. मग मी विचाराने हैराण झाले आणि एक दिवस पोथीत एकोणीसाव्या अध्यायात वर उल्लेख केलेल्या ज्या काही म्हणजे तुकारामांबद्दलचा अनुभव आहे तो महाराजांना गुरुवारच्या उपवासाचे बोलण्याचे स्मरण झाले. त्याचवेळी मला आठवले की माझा उपवास करायचा राहिला आहे आणि मी महाराजांची क्षमा मागून संकल्प सोडून उपवास सुरू केला. अर्थातच काही दिवस तिची तब्येत ठणठणीत झाली. या सर्व घटनाक्रमाचा मी विचार केला तेव्हा मला विस्मरणाचा पश्चाताप निश्चितच झाला. पण कुठेतरी एक विचार हाही आला की रेणुकाकडे महाराजांचं लक्ष आहे. मला आठवलं, काही वर्षापूर्वी गुढीपाडव्याच्या दिवशी एक गोष्ट घडली, ती म्हणजे कोत्ते आणि रेणुका. आम्ही घराजवळील गजानन महाराज मंदिरात वर्षाचा पहिला दिवस म्हणून संध्याकाळी दर्शनासाठी गेलो. त्यावेळी अगदी तुरळक लोक तेथे होते, तेही परतण्याच्या स्थितीमध्येच. सहसा आम्ही दोन तीन मिनिट शांत बसतो आणि नंतर अकरा प्रदक्षिणा पूर्ण करून प्रार्थना करून परततो. त्या दिवशी आम्ही प्रदक्षिणा सुरू करणार तोच तिथे एक बाई दर्शन घेऊन बाहेर प्रसाद वाटू लागला. रेणुकाला पेढा खूप आवडतो. मोठमोठ्यांना प्रसादांचा पेढ्याचा मोह आवरत नाही. रेणुका तर लहानच, तिचंही पेढं खाण्याचं मन होतं आणि ती अधीर झाली. मी तिला दटावून म्हटलं, आधी प्रदक्षिणा, नंतरच उरला तर पेढा. आमच्या सहा सात प्रदक्षिणा झाल्या असतील. त्या पेढे वाटणाऱ्या बाई तिथून निघून गेल्या.
रेणुका तेव्हा माझ्याकडे रागारागाने पाहू लागली आणि तनतन करत तिची नाराजी व्यक्त करून तिनं बाकी प्रदक्षिणा पूर्ण केल्या. प्रसाद न मिळण्याची खंत तिच्या चेहऱ्यावर तर दिसत होती. आमची प्रार्थना झाली आणि आम्ही बाहेर पडलो. मी अचानक कोत्ते गाडीपर्यंत पोहोचला, पण रेणुका काही आली नाही. आम्ही एकमेकांकडे प्रश्नार्थक नजरेने बघितलं की कुठे गेली, आणि दोनच मिनटं हसतमुखाने ती बाहेर आलेली पाहिली. पाहते तर काय, तिच्या हातावर पेढा. आई, त्या आजोबांनी मला पेढा दिला. मी विचारलं, कोण आजोबा, कुठले? आम्ही दोघे इकडे तिकडे पाहू लागलो. आम्हाला आतून कुणी येतानाही दिसले नाही. मग रेणुकाला महाराजांनी प्रसाद दिला हे माझ्या लक्षात आलं. या प्रसंगावरून माझ्या लक्षात आले की गजानन महाराजांचा नवस कधीच चुकवू नये, जेणेकरून महाराजांचं लक्ष सदैव आपल्यावर असतं. त्यांची भक्ती करत राहायची आणि ज्या मनातल्या इच्छा आहेत ते महाराज तर पूर्ण नक्कीच करतील. मित्रांनो, तुम्हाला हा अनुभव नक्की आवडला असेल तर नक्कीच मला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. जय गजानन माऊली.